मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे किचनमध्ये कला आणि रजनी स्वयंपाक करत असतात. तेवढ्यात तिथे अद्वैत पाणी पिण्यासाठी येतो आणि फ्रीजचा दरवाजा उघडून त्यातून बॉटल काढून तो पाणी पितो. इकडे मात्र कलाचं लक्ष त्याच्याकडेच असतं. अद्वैत मनाशी म्हणत असतो, हे सगळं हिने मुद्दामून केलं आहे, मला चांगलंच माहिती आहे, मुद्दामूनच ही मला त्रास देते आहे. आणि इकडे मात्र रजनी म्हणते, अद्वैत तुला मगाशी फार तिखट लागलं ना रे, तर मी तुला औषध देते, तुला बरं वाटेल. तर तेव्हा अद्वैत म्हणतो, नाही काकी नको, काय आहे ना, ही खरे आहे ना, ही देईल मला काहीतरी गोड खायला, त्यामुळे मला वाटेल बरं. तर मग आता रजनी मात्र पुन्हा दोघांची गंमत करू लागते. अरे वा छान आहे, मग बायको तुला गोड देणार, मग कशाला हवं तुला कुठलं औषध. आणि रजनी तिथून निघून जाते आणि म्हणते चालू द्या तुमचं. इकडे मात्र अद्वैत कलाला विचारू लागतो. तेव्हा कला म्हणते, हो अर्थातच मी मुद्दामून वागले. तर तेव्हा तो विचारतो कारण काय, तर ती सांगू लागते. त्यानंतर ती म्हणते, हो मुद्दामूनच मी टाकला त्यामध्ये मिरचीचा ठेचा. आणि हे ऐकल्यावर मात्र अद्वैत तिच्यावर फार चिडतो. इकडे तो तिला ओरडू लागतो. तेवढ्यातच मागणं येताना आजोबा दिसतात आणि त्यामुळे आता कला म्हणते, आजोबा तुम्ही? तर अद्वैत म्हणतो, नाटकं करू नको, मला माहिती आहे कोणी नाहीये मागे, उगाचच मुद्दामून मला फसवण्यासाठी हे सगळं करते आहे ना, असं तो बोलत असतो. त्यामुळे आता कलाही शांत बसून घेते, कारण तिच्या लक्षात येतं की अद्वैत काही आता ऐकून घेणार नाही. इकडे मात्र आजोबा सगळं ऐकत असतात, त्यामुळे ते मागून आवाज देतात अद्वैत. आणि त्यामुळे आता अद्वैत मागे फिरून बघतो तर खरंच मागे आजोबा असतात आणि त्यांना बघून अद्वैत खूप घाबरतो. तो म्हणतो, आजोबा तुम्ही? तर तेव्हा तो म्हणतात की हो काय रे, तुझं काय अजून ते उपम्याचा राग गेला नाही वाटतं. तर तेव्हा तो म्हणतो, नाही नाही, मी उलट तिला सांगत होतो की असं करायचं नाही, तिला थोडंसं समजावून सांगत होतो. इकडे आजोबा म्हणू लागतात ठीक आहे. आणि त्यानंतर आता अद्वैत कलाला हळूच सांगून जातो, सोडणार नाही पण मी तुला, असं म्हणून तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र रूममध्ये रोहिणी कलाला सग पुन्हा सगळं सांगत असते की कसं काय हे करायचं, कसं वागायचं. आणि आता नयनाला हा सगळा प्रकार लक्षात येत असतो, त्यामुळे इकडे ती म्हणू लागते की तुला सरोज वहिनींना हाताशी धरायलाच हवं, त्यामुळे सगळं काही तुझ्या हातात येईल. इकडे मात्र राहुलला तिचं बोलणं काही पटत नसतो. तो म्हणत असतो, मी मम्माला कसं समजून सांगू की ही मुलगी कधीही आपल्यावर पलटी मारेल, हिच्यावर विश्वास ठेवून काही फायदा नाही, पण हरकत नाही, एकदा मला मम्माशी बोलायलाच हवं, नाहीतर काहीतरी वेगळाच उद्योग व्हायचा, असं तो मनाशी म्हणू लागतो. तेवढ्यात त्याचा फोन वाजतो आणि तो फोन घ्यायला बाहेर निघून जातो. तरीसुद्धा रोहिणी तिच्याशी बोलतच असते. दुसरीकडे नैना म्हणते, पण मी का असं वागू, ती काय माझी दुश्मन नाहीये, माझी बहीण आहे. हे म्हटल्यावर मात्र आता रोहिणी थोडीशी घाबरते. तेवढ्यात मात्र दोघींचं बोलणं सुरू असतं आणि आता त्यावर काय बोलावं हे रोहिणीला समजत नाही, त्यामुळे तीही थोडी कन्फ्यूज होते. परंतु पुन्हा ती कलाच्या विरुद्ध आता रोहिणीला काय बोलायचं हे कळत नसतं, म्हणून आता कलाच्या विरुद्ध काहीतरी बोलायचं म्हणून ती आपलं काही ना काही तिच्याबद्दल बोलतच असते. दुसरीकडे मात्र नयनालाही समजत नाही की या नक्की काय बोलता आहे ते. इकडे कलाचा फोन वाजतो आणि तेवढ्यात फोन रिसीव्ह करून ती अद्वैतला म्हणते, जरा थांब मला बोलू दे, माझ्या आईचा फोन आहे, तुझी भुनभुन मागे लागू नको. आणि इकडे फोन उचलला गेलेला असतो, त्यामुळे संगीता सगळं ऐकते आणि त्यावरती म्हणते, कसं बोलतेस ग तू जावई बापूंबरोबर? तर तेव्हा कला म्हणते, हा काय तुझा बिचारा वगैरे जावई नाहीये, असू दे, तुला फक्त त्याचंच कौतुक असतं, तुला तुझ्या लेकीचं कधी पडलेलंच नसतं, बोल तू का फोन केला होता? तर तेव्हा संगीता सांगू लागते की उद्या तुझ्या काकांचं श्राद्ध आहे, तू येशील ना? तर तेव्हा कला थोडी नाराज होते. ती म्हणते, येशील का म्हणजे मी येईलच, इतर दुसऱ्या कुठल्या गोष्टीलाही मी नकार देऊ शकले असते, पण या गोष्टीला मी नकार देणार नाही, मी नक्की येईल आणि तू काळजी करू नको, मी येईल, असं म्हणून ती फोन ठेवते. इकडे मात्र अद्वैत पुन्हा तिच्याशी वाद घालू लागतो. ती म्हणते, मला थोड्या वेळ एकटं सोडशील का प्लीज, अगदी रिक्वेस्ट करून बोलते, परंतु अद्वैतला काही माहिती नसतं, त्यामुळे तो तिला पुन्हा बडबड करू लागतो आणि आता कला मात्र खूप चिडते. ती म्हणते, तुम्हा श्रीमंत लोकांचा प्रॉब्लेम काय आहे रे, प्रत्येक वेळेस फक्त गरीब आहे समोरचं म्हणून काय बोलतच राहायचं का, वाटेल ते बोलायचं का? मी काय प्रत्येक वेळेस ऐकून घेणार नाही आणि तुला सांगितलं ना आत्ता मला तुझ्याशी बोलायचं नाहीये, असं म्हणून ती तिथून रागाने निघून जाते. इकडे अद्वैत म्हणतो, ही काय वेडीबिडी आहे का, हिला काय म्हणणं झटके येतात की काय तेच कळत नाही मला, आणि मला इग्नोर वगैरे कशी काय करून निघून जाते तेच समजत नाही, असं म्हणून तोही वैतागतो. दुसरीकडे नयना आणि रोहिणीचं बोलणं सुरूच असतं. तेव्हा रोहिणी पुन्हा तिला पटवून देते की तुला कलाला मागे टाकून पुढे जायलाच हवं, तरच तुला ही प्रॉपर्टी वगैरे सगळं मिळेल, असं ती पैशाचं लालच तिला दाखवते. तेव्हा मात्र नयनाला थोडंफार तिचं म्हणणं पटू लागतं. तेवढ्यात अचानक तिथे कला पोचते आणि कलाला बघून नयना थोडी रोहिणीला इशारा करू लागते आणि रोहिणी लगेच मागे बघते, तर ती घाबरते. तिला असं वाटतं की कलाने सगळं ऐकलं, परंतु कलाने ऐकलेलं नसतं, त्यामुळे ती पुढे येऊन म्हणते, तुम्ही काही महत्त्वाचं बोलत होता का, मी नंतर येते. तेव्हा रोहिणी म्हणते, अगं असं काही नाहीये, मी तिला तब्येतीची काळजीच करायचं सांगत होते, हरकत नाही तुम्ही बोला, आता मी निघते, असं म्हणून तिचा मोबाईल ती उचलते आणि तिथून निघून जाते. ती गेल्यावर मात्र आता कला सांगू लागते की ताई, आईचा फोन आला होता, उद्या काकांचं श्राद्ध आहे, आपल्याला घरी बोलवलेलं आहे. तेव्हा नेहमीप्रमाणे नैना नकार देते की मला तिथे येण्यात अजिबात इंटरेस्ट नाही, मला इथेच कम्फर्टेबल वाटतं, मी काही येणार नाही, असे ती कारणं देऊ लागते. तरी पण कला आग्रह करते, चल ना ताई, आपलं घरचं कार्य आहे आणि काकांचं श्राद्ध आहे, यायला हवं. तरी पण आता नैना चिडते, तुला नेहमी नेहमी तेच सांगायला हवं का, आता तुझा आणि मला आराम करू दे. आता कलाचाही नाईलाज होतो आणि ती तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी कलाला घरी जायचं असतं म्हणून ती घरातली सगळी कामं पटापट आवरत असते आणि त्यानंतर ती रूममध्ये येते आणि स्वतःचं आवरते. इकडे मात्र अद्वैतसुद्धा तयार झालेला असतो. त्यावरनं तिच्या लक्षात येतं की आता अद्वैत पण निघेल, तर आता मी ह्याला रिक्वेस्ट करते मला घरी सोडायला. तर ती अद्वैतला विचारते, तर तेव्हा तो नकार देतो. ती म्हणते पण प्लीज मला उशीर झाला आहे, तू सोड ना. तर तो म्हणतो मग रिक्षाने जा. तर ती म्हणते पण रिक्षा भेटायला वेळ लागेल. तो म्हणतो मग तू कॅब करून जा. इकडे आता कलाला पुन्हा राग येतो आणि असं काय करतो आहे, मी तुला रिक्वेस्ट करते आहे ना. तरी मात्र आता अद्वैत चिडून निघून जातो. नाही म्हटलं ना असं म्हणून तो तिथून निघून जातो. हॉलमध्ये बसून तो आपलं काम करत असतो. इकडे रजनी दूध घेऊन येते आणि नैनाला देते की नैना घे तुझं दूध. आजोबा मात्र रजनीला विचारू लागतात की सोहम काही दिसत नाही सध्या. तेव्हा रजनी सांगू लागते की तो हल्ली जेवायला पण कधी कधी नसतो, काय माहिती काय चालू आहे त्याचं, बाहेरच असतो. तर आता इकडे मात्र आजोबा म्हणतात हरकत नाही, सध्या अंगावर जबाबदारी नाही आहे ना, हेच वय आहे त्याचं, करू दे त्याला एन्जॉय असं म्हणून रजनी सांगू लागते ठीक आहे आजोबा. दुसरीकडे मात्र कला तिथे येते आणि सगळे घरामध्ये बसलेले, त्यामुळे कला सर्वांदेखतच म्हणते चल झालं आहे माझं आवरून. हे ऐकून आता अद्वैत आश्चर्याने तिच्याकडे बघतो. तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो म्हणजे काय? तर तेव्हा ती म्हणते अरे म्हणजे काय म्हणजे काय, तू मला सोडणार होतास ना घरी. तेव्हा तो म्हणतो कधी, मी असं कधी म्हटलेलं नाही. तेव्हा ती म्हणते हो बरोबर आहे, तू सध्या इतका माझ्याशी चांगला वागतो ना की कधी कधी मला भास होतो. आणि चांगला वागतो हे म्हटल्यावर मात्र आता अद्वैतच्या लक्षात येतं आणि तो लगेच म्हणतो अगं हो मी म्हटलं होतं चल चल तुला सोडतो. आणि असं म्हणून तोही लगेच तिथनं बाहेर पडतो. कला आजोबांना आजोबा येते असं सांगून तिथून निघून जाते. इकडे कला बाहेर आल्यावर अद्वैत तिला पुन्हा ऐकवतो तू हे सगळं मुद्दाम करते आहे ना. तेव्हा मात्र ती म्हणते हो बरोबर, मी तुला आधी अगदी व्यवस्थित विचारलं होतं पण तुलाच माझं ऐकायचं नव्हतं, त्यामुळे आता माझा नाईलाज झाला असं म्हणून दोघंही वैतागतात आणि वेळ घालवायचा नाही म्हणून गाडीत बसून ते निघू लागतात. इकडे मात्र संगीता तयारी करत असते आणि तेवढ्यात काजल आणि सोहम येतात. काजल आणि सोहम घरातलं सामान आणतात. तेव्हा आता ती बोलू लागते याला की मित्रा भावा वगैरे असं काही ना काही चिडवत असते. तेव्हा संगीता म्हणते काही कसं बोलत असते ग तू, असू दे, तू कलाताईला फोन करून बघ, ती साडेदहाला दहाला येणार होती, साडेदहा वाजले अजून कशी आली नाही. त्यामुळे ती कलाला फोन लावते. तर कला म्हणते अद्वैत आहे माझ्यासोबत, तर आता मी येतच आहे घरी असं म्हणून फोन ठेवते. इकडे मात्र फोन ठेवल्यावर ती विचारते काय झालं, तर सांगू लागते की रस्त्यातच आहे ते लोक. आणि ते लोक म्हटल्यावर सोहम विचारू लागतो ते लोक म्हणजे, तर तेव्हा ती म्हणते की तुझा डेंजर दादा पण आहे. आणि तो डेंजर दादा म्हटल्यावर तो पटकन घाबरतो आणि उठून उभा राहतो. इकडे संगीता म्हणते असं काय बोलते डेंजर दादा वगैरे, डेंजर दाजी म्हण. इकडे डेंजर दाजी म्हटल्यावर सगळे हसू लागतात आणि तिलाही लक्षात येतं म्हणजे मला असं म्हणायचं आहे फक्त दाजी म्हणत जाय, हे काय असं डेंजर दाजा दादा वगैरे म्हणते. तर तेव्हा ती म्हणते हे बघ डेंजर म्हटलं म्हणून काय झालं, तो डेंजरच आहे बघ, आता त्याचं नाव ऐकताच हा किती थरथर कापायला लागला बघ. आणि असं म्हणून आता संगीतालाही हसू आवरत नाही. इकडे सोहम म्हणतो दादाने जर मला इथे बघितलं ना तर तो खूप ओरडेल, त्यापेक्षा मी निघतो आता, बाकी आपण सगळं नंतर बघू असं म्हणून घाईघाईने सोहम तिथनं निघतो.
दुसरीकडे कला घराच्या बाहेर आलेली असते, कारमधनं उतरते, तेवढ्यात संगीताचं लक्ष तिथं जातं म्हणून ती दरवाजाजवळ जाते. नेहमीप्रमाणे दोघांचा वाद पुन्हा सुरू होतो. कला म्हणते, चल येतोय का तू आतमध्ये? तेव्हा तो म्हणतो, मला बरीच कामं असतात, तू काय प्रत्येक गोष्टीत मला येतो का विचारत जाऊ नको. तर तेव्हा ती म्हणते, हो माहिती आहे मला, परत उलट बोंबलत बसशील की तू म्हटला की मला विचारलं सुद्धा नाही म्हणून विचारतोय. आणि असं म्हणून तो म्हणतो, काही गरज नाही, आता हे चांगलं चुंगलं वागायचं सोडून दिलंय मी केव्हाच, बरं झालं माझी सुटका झाली यातून, असं म्हणून तोही तिथनं निघून जातो. आणि आता संगीताचा गैरसमज होतो की काय ही दोघं जण परत सारखे भांडत असतात, असं म्हणून ती पुढे निघून जाते. मागोमाग कलाही निघून जाते. कला घरामध्ये आल्यावर मात्र आता काकांच्या फोटो पुढे उभी राहून ती काकांची पूजा वगैरे करते, नमस्कार करते आणि त्यानंतर मात्र तिथे बसते. तिथे चॉकलेट दिसल्यावर आता ती आईला विचारू लागते की हे चॉकलेट कोणी आणलं? तेव्हा तिची आई सांगू लागते, अगं ते सुट्टे पैसे नव्हते म्हणून मा-, वाण्याकडनं आणलं, पण तुला काय वाटलं, मला जे वाटलं तेच तुला वाटलं ना? तर तेव्हा कला म्हणते हो. आणि काजल पण तेव्हा हो म्हणते की त्यांचे काका त्यांच्यासाठी हीच चॉकलेट आणायची आणि काकांची आठवण काढू लागायची. इकडे कला म्हणते, मला अजूनही तो दिवस आठवतो आणि असं वाटतं की ती फॅमिली एकदा मला भेटली पाहिजे ज्यांच्यामुळं काकांचा अपघात झाला. पैशाच्या जोरावर त्यांनी आपल्या काकांचा अपघात हा दाबून ठेवला, आपण काहीच करू शकलो नाही. पण मला अजूनही असं वाटतं की जेव्हा तेव्हा ते माझ्यासमोर येतील ना तेव्हा मी त्यांना सोडणार नाही, असं ती आईला सांगू लागते. कारण तिच्या काकांबद्दल ती खूपच हळवी असते आणि तिच्या काकांचाही जीव तिच्यामध्ये खूप असतो. इकडे मात्र कला त्या श्रीमंत माणसांना खूप दोष देत असते, पण आता आपल्याला लवकरच कळणार आहे की ती दुसरी तिसरी फॅमिली नसून ती चांदेकरांचीच फॅमिली असते ज्यांच्यामुळे कलाच्या काकांचा अपघात झालेला असतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता कलाला तिची आई समजून सांगते की तू असं वागू नको त्यांच्याशी. तर तेव्हा ती म्हणते, तो सगळं नाटक करत होता आजोबांसाठी, तुला माहिती नाहीये. हे ऐकून आता संगीताला खूपच आश्चर्य वाटतं. इकडे मात्र घरी आल्यावर आता पुन्हा अद्वैत आणि कलामध्ये वाद सुरू असतात. तेव्हा कला म्हणते, तुला सांगितलं ना मला आत्ता तरी तुझ्याशी बोलण्यात काही इंटरेस्ट नाहीये, झोपू दे मला, असं म्हणून ती वैतागून झोपायला जाते. पण तिला खूपच अस्वस्थ वाटत असतं आणि तिला झोप येत नसते. इकडं ती देवासमोर येऊन बसते, देवा आज मला काय एवढं अस्वस्थ वाटतं. दुसरीकडे खरेंच्या घरी संगीता मात्र आपल्या अंगावर रॉकेल ओतून घेते आणि ती स्वतःला पेटून घेण्याचा प्रयत्न करत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.